लखनौचा नवाबी थाट काही औरच असतो. लखनौ सुपर जायंट्सचा सामना CSK सोबत होणार म्हटल्यावर शहरभर पोस्टर लावली. पोस्टरचा विषय काय तर धोनी. लखनौच्या या नवाबी थाट असलेल्या चाहत्यांना धोनीनं षटकारांची आतषबाजी करावी आणि KL राहुलनं सामना जिंकावा असं देखील वाटत होतं. लखनौचे चाहते दोन्ही दगडांवर हात ठेवून होते. या नवाबी चाहत्यांना ना धोनीनं निराश केलं ना KL राहुलनं. लखनौनं नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि धोनीला सामना जिंकून देण्यापासून रोखलं, कारण धोनीला आता चेस करायला नाही तर टोटल उभारायला यावं लागणार होतं. धोनी आला आणि त्यानं लखनौच्या चाहत्यांचं मन देखील जिंकलं. अवघ्या 9 चेंडूत 28 धावा कुटल्या. त्यात एक स्कूप शॉट खेळून नवाबी चाहत्यांना नवाबी नजराणा पेश केला. CSKनं लखनौ समोर 177 धावांचं आव्हान ठेवलं. धोनी फटकेबाजी करत होता. त्यावेळी असं वाटलं की आता चेन्नई जिंकणार. मात्र एकाना स्टेडियमवरील पिवळ्या बहुसंख्यकांमध्ये काही लखनौचे डायहार्ड फॅन देखील होते. त्या फॅनसाठी लखनौचा कर्णधार KL Rahul सगळ्या येलो आर्मीला भिडला. त्यानं CSKनं दिलेलं टार्गेट कसं छोटं आहे हे दाखवून दिलं. डिकॉक सोबत KL राहुलनं पॉवर प्लेमध्ये सामन्याचा टोन सेट केला. आउट ऑफ फॉर्म असलेला डिकॉक सावध खेळत होता, तर KL Rahul दुसऱ्या बाजूनं CSKच्या गोलंदाजांची पिसं काढत होता. KLची बॅटिंग पाहून बहुधा डिकॉक देखील फॉर्ममध्ये आला. त्यानंही नंतर CSKवर हल्ला चढवला. या दोघांनी जवळपास 10च्या रनरेटनी धावा करत बघता बघता शतकी सलामी ठोकली. KL राहुलनं या सामन्यात आपल्यावरचा स्लो स्ट्राईक रेटवाला शिक्का देखील पुसण्याचा प्रयत्न केला. या दोघांनी 15 षटकात 134 धावांची सलामी दिली. त्यानंतर डिकॉक बाद झाला. संघाला 150चा टप्पा ओलांडून दिल्यानंतर KL राहुलनं देखील मैदान सोडलं. तो शतकाच्या जवळ पोहोचला होता, मात्र 82 धावांवर पथिराणानं त्याला बाद केलं. KL बाद झाल्यानंतर निकोलस पूरननं गडबड न करता लखनौच्या विजयावर शिक्कामोर्तब केलं. लखनौ आणि चेन्नईच्या सामन्याचं वर्णन करायचं झालं तर सगळं कसं गुडीगुडी झालं. धोनी 2.0चा साक्षीदार झाल्यानं थलाचे फॅन खुश आणि लखनौनं CSKला मात देत सामना जिंकल्यानं KLचा संघही खुश. बाकी सामना जिंकूनही गुणतालिकेत लखनौचे स्थान काही बदललेलं नाहीये. ते रनरेटमध्ये मागं पडल्यानं 8 गुण घेऊनही ते 5व्या स्थानावरच आहेत. त्यामुळे IPL संदर्भातल्या या सामन्याचे अपडेट्स लिहिले होते माझा सहकारी अनिरुद्ध याने. आणि मराठीत IPLचे अपडेट्स वाचण्यासाठी esakal.comला भेट द्यायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.